हां. काय काय म्हटलं?
परंतु आता तुम्ही आले,
परत एकदा, परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
तुम्ही 7-8 दिवस गायब होते, तर आम्हाला असं वाटत होतं की ये गलिया ये चौबारा, यहाँ आना ना दोबारा, अब हम तो भये परदेसी की मेरा यहाँ कोई नहीं.
नाही, नाही.
परंतु तुम्ही वापस आले तर आता असं म्हणावं असं वाटतं की मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है हमने किस्मत की लकीरों से.
हां. नाही, नाही. आहे. 100% मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे. मी आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाखरी म्हणून गाव आहे सर. 1989 पासून मी ह्या गावामध्ये येतो.
हा
माझ्या दादा आहेत, त्यांच्याकडे मी 1989 पासून येतोय. दादा नमस्कार करतात. आणि आता मी इथंच कार्यक्रमासाठी आलोय त्या महिन्यामधल्या आणि बाकीचं जे काय आहे ते चालू सगळे समीकरण आहे सध्याचं. आणि आपली खूप आठवण येत होती, पण आता ते ह्या सगळ्या गोष्टीमुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण ठीक आहे, काय हरकत नाही. बोला सर, चालू करा प्रश्न आपले. नमस्कार सर्वांना माझा सर्वप्रथम.
बाबा, कहा कहा कितने दिन आप?
अरे <laughs> दादा, मी कुठं नव्हतो. तुकाराम बीजचा कार्यक्रम होता आणि तुकाराम बीजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने माझी धावपळ चालू होती. आणि एक पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सर्वांना मी मोकळीकता दिली होती की आपण जेवढ्या मोठ्या संख्येने 17 तारखेच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जा, अशा पद्धतीने सांगितलं. 16 तारखेचा कार्यक्रम माझा होता तो कॅन्सल झाला आणि थोडी विश्रांती भेटली, पण कीर्तनाचे कार्यक्रम वगैरे आहेत त्या अनुषंगाने माझा प्रयत्न चालू आहे आणि आपल्या सर्वांची भेट होते हेच मोठी गोष्ट आहे सर सध्या.
मी सर्व प्रशिक्षणार्थींना विनंती करतो की आज मी काहीच प्रश्न विचारत नाही, तुम्ही प्रश्न विचारा, कारण की अनेक वेळा मेसेजवरून, कॉलवरून बाबांना सुद्धा प्रश्न विचारले जात होते, मलाही विचारले जात होते.
हां.
आता तुम्हाला संधी आहे, तुम्हाला बाबांना जे काही विचारायचं ते कमेंटमध्ये टाका, बाबा स्वतःच वाचतील आणि बाबा स्वतःच उत्तर देतील.
हां. हो का, जून शिवाय जॉईनिंग नाही असं काहीतरी आहे. काय अडचण नाही. त्या संदर्भात उद्या मी आयुक्त साहेबांना भेटणार आहे कोल्हापूरला. त्या ठिकाणचाही प्रश्न त्या मार्गी लावण्याचा काय प्रॉब्लेम आहे त्या संदर्भात माहिती करून घेईन. आणि राहिला प्रश्न असा की सगळ्याला एक आनंद बातमी देतो की गोव्याचे जे मुख्यमंत्री आहेत सावंत साहेब यांची माझं कालच बोलणं झालेलं आहे आणि त्याचं रेकॉर्डिंग पण माझ्याकडे आहे त्या संदर्भातचं. आणि लवकरच त्यांच्या भेटीसाठी मी आता तुमच्या पुढेच फोन लावतो. एकच मिनिट चालू राहू दे फोन. जरा धर बाबा. गोव्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आपण म्हणजे काम आहे, पण तरी देखील आता त्याच्याकडे आहे पान, तर त्यासाठी वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि वाटत असेल की बाबा गेले, बाबा गेले नाही, बाबा प्लॅनिंग करत बसले कुणीकडे कसं जायचं. आणि आनंद आझाद मैदानावरतीला सरकार काय, आझाद मैदान काय म्हणते मानसा आहे बाबा, तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून तर तुमच्या सोबत आहे. अर्ध्याच साहेब तुम्हाला कोणाला सोडणार नाही, तुम्हाला पण सोडणार नाही. थांबा सर, मी पहिला फोन बघतो लागतोय का.
तुकाराम बाबा आलेले आहेत आणि तुकाराम बाबा आता सध्या कोणाला तरी कॉल करत आहेत.
मला एक टाईप
गोव्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री महोदय, त्यांच्या माध्यमातून काही फिल्डिंग लावता येईल का ते सांगा.
दिगंबरा दिगंबरा
बाबांनी फोन लावलेला आहे.
फोन लावलेला
दिगंबरा.
का सर? हॅलो, हा नमस्ते मौली.
बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. गोव्याला काय जायचं?
बाबा, जाऊया की 25 तारखेच्या पुढे जाऊया. आता सध्या साहेब दिल्लीमध्ये आहेत.
ठीक आहे. कुठे आहे साहेब, कुठे आहेत?
दिल्ली दिल्ली.
बरं ठीक आहे. साहेबांना सांगा माझे गुरु येणार आहेत म्हणून. <laughs>
बाबा, दोन तुम्हाला सांगतो बाबा.
नाही तर शिष्य मोठा झाला माझा, गुरु बसला तसाच मळ्यामध्ये.
काय बाबा, तुम्हीच आमच्या जीवाला मुख्यमंत्री आहे.
नाही नाही, काय हरकत नाही. आपण 25 तारखेला जाऊ आणि माझा विषय जो आहे तो त्या पद्धतीने सांगू. पण 25 तारखेला नक्की जायचं मौली. मी तुम्हाला फोन करतो.
हो, तुमचा वेळ घेतो बाबा. 25च्या पुढे जाऊया. 25 पर्यंत 2-3 दिवस तिकडे जायचं अजून आता.
ओके ओके, चालेल मौली, काय हरकत नाही, काय हरकत नाही. हा
ऐका की गाडी.
हा, ऐकलं
बाबा काय सूत्र फिरवून राहिले?
माऊली? हा,
बाबा काय सूत्र फिरवत आहेत? प्रशिक्षणार्थी विचारतायत.
सूत्र काय करणार आहे? हा, गाडी चालू गाडीमध्ये खेळ करत असतो तो. माझे दादा आहेत ना सोबत.
त्यामुळे ही
हा सर.
शांतीत ही जी शांतीत क्रांती सुरू आहे,
हा,
शांतीत क्रांतीबद्दल काहीतरी सांगावं असं प्रशिक्षणार्थी म्हणतात.
नाही, माझं आपल्या सगळ्यांच्या वरती प्रेम आहे. शांतीमध्ये क्रांती करणार आपल्याला काय करायचं आहे की माननीय आपण काय केलं?